Hello everyone, welcome to Double O Academy. बघा, मुंबई महानगरपालिकेमध्ये जे एन एम आणि ए एन एमची एक्झाम वेकन्सी आलेली आहे, त्या रिगार्डिंग जे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्यातले कोणते इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत या, या, याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर्स अवेलेबल असणार आहेत, पण दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी, तसेच तुमचे जे टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली वीक सब्जेक्ट आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील ते तुम्हाला हेल्प करणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. आणि बघा, नवी मुंबई महानगरपालिका यामध्येच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील वेकन्सीज आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग पण अकॅडमीमध्ये जी आहे ती बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि त्या पर्टिक्युलर बॅचच्या रिगार्डिंग तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. सो बघा, हे ए एन एम जे एन एमची जे एक्झाम आहे त्या त्यामध्ये टेक्निकल सब्जेक्ट्स जे असणार आहेत ते सिक्स्टीन टेक्निकल सब्जेक्ट असणार आहेत आणि ते कोणते कोणते आहेत आणि कोणते सब्जेक्ट त्यातले मोस्ट इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत की तुम्हाला स्कोअर करण्यासाठी त्या ते सब्जेक्ट प्रिपेअर करणं गरजेचं आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. सो बघा, टेक्निकल सब्जेक्टमध्ये फर्स्ट सब्जेक्ट जो असणार आहे तुमचा तो नर्सिंग फाउंडेशन नावाचा सब्जेक्ट असणार आहे. Then असणार आहे मेडिकल सर्जिकल नर्सिंग. सो हे जे नर्सिंग फाउंडेशन असेल, मेडिकल सर्जिकल नर्सिंग असेल, नर्सिंग एज्युकेशन, पेडियाट्रिक नर्सिंग, हे सगळे चारही जे टॉपिक असणार आहेत ते इम्पॉर्टंट आहेत. तुम तुमच्या ज्या एक्झाममध्ये या टॉपिक्सवरती बऱ्यापैकी क्वेश्चन जे होतात ते डिझाईन केले जात आहेत. ठीक आहे. दुसरा टॉपिक असणार आहे mental health nursing, nursing management, nursing research and obstetric आणि गायनॉलॉजिकल नर्सिंग. हे जे चार ते पाच टॉपिक असणार आहेत ते पण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक असणार आहेत, तुम्हाला हे प्रिपेअर करावे लागणार आहे. बघा, then आहे community health nursing, anatomy, physiology आणि सायकोलॉजी. बघा, फिजिओलॉजी सायकोलॉजीवर तेवढेसे क्वेश्चन डिफाईन होत नाहीयेत कारण मेंटल हेल्थ नर्सिंगवरती बऱ्या बऱ्यापैकी क्वेश्चन डिझाईन होत आहेत. ठीक आहे. आणि anatomy is one of most important topic, त्यामुळे ॲनाटॉमीचा स्टडी तुम्हाला करावा लागणार आहे. Then community health nursing याच्यावरती पण क्वेश्चन डिझाईन होतात. आणि बघा, हे सोशोलॉजी असेल, मायक्रोबायोलॉजी असेल, बायोकेमिस्ट्री असेल, हे जे सब्जेक्ट आहे त्याच्यावरती एक ते दोन क्वेश्चनच डिझाईन होणार आहे. ठीक आहे.
सो जे जे सब्जेक्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहेत आणि ज्याच्यावरती जास्त क्वेश्चन डिझाईन होणार आहे त्याचा स्टडी तुम्ही आधी करणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर हे जे सोशोलॉजी असेल, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री याच्यासारखे जे सब्जेक्ट आहेत ते त्यानंतर स्टडी केले तरी चालणार आहेत, कारण त्याचं जे वेटेज असणार आहे किंवा त्यावरती विचारले जाणारे क्वेश्चन असणार आहेत ते कमी आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे सिक्स्टीन सब्जेक्ट तुमच्या एक्झामला असणार आहेत टेक्निकल सेक्शनमध्ये. त्यामध्ये हे जे तुमचे नर्सिंग बेसिक नर्सिंग रिलेटेड जे सब्जेक्ट आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहेत. तसेच ॲनाटॉमीचा तुम्हाला स्टडी प्रॉपर करावा लागणार आहे. मेंटल हेल्थ हेल्थ किंवा मेंटल हेल्थ डिसीज आणि डिसऑर्डर्स जे असतात त्यावरती पण बरेचसे क्वेश्चन विचारले जात आहेत. त्याच्यामुळे गायनेकोलॉजिकल नर्सिंग असेल, नर्सिंग रिसर्च असेल, याच्यावरती जे आहेत, कम्युनिटी हेल्थ नर्सिंग असेल, याच्यावरती जे आहेत क्वेश्चन जास्त प्रमाणात डिझाईन केले जातात. त्याच्यामुळे हे, हे जे टॉपिक आहेत म्हणजे जवळपास सिक्स्टीन पैकी टेन टॉपिक्स जे आहेत ते तुमचे कोर मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, ज्याच्या, ज्याचा जर तुम्ही प्रॉपर स्टडी केला तर तुम्ही चांगले मार्क्स स्कोअर करू शकता. त्याच्यामुळे हे जे दहा टॉपिक्स आहेत ते इम्पॉर्टंट असणार आहेत. टोटल तुमचे सिक्स्टीन टॉपिक आहेत आणि त्यातले जे टेन टू ट्वेल्व जे टॉपिक्स आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहेत. बाकी हे जे सोशोलॉजी असेल, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री, जर तुम्हाला टाइम मिळाला तर हे, हे टॉपिक पण तुम्ही रीड करणं अपेक्षित आहे, कारण त्याच्यावरती एक ते दोन क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन होत आहेत. ठीक आहे. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं जे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहेत जे एन एमच्या एक्झामसाठी ते कोणते कोणते आहेत आणि तुम्हाला जर एक्झाममध्ये चांगले मार्क्स स्कोअर करायचे असतील तर तुम्ही कोणत्या सब्जेक्टला प्रायोरिटी देणं गरजेचं आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की या टेक्निकल सब्जेक्टमध्ये जे डिटेल सब टॉपिक्स असणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक स्टडी करायचे आहेत त्या डिटेल सब टॉपिक्सची लिस्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमी अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एमसाठी बॅच सुरू झालेली आहे. आणि बघा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे डिफरंट पोस्ट आहेत जसं की A N M, J N M असेल, स्टाफ नर्स असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल किंवा औषध निर्माण अधिकारी, या डिफरंट पोस्टसाठी जी काय आहे अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि बॅचच्या फीचर्समध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचा डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत त्या पर्टिक्युलर बॅचच्या रिगार्डिंग. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. आणि जर तुम्ही आतापर्यंत प्रिपरेशन करत असाल या डिफरंट एक्झामसाठी आणि तुम्ही बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.